शिक्षक संघात सांग शिक्षक शिक्षक म्हणा शिक्षक संघात शिक्षकावर अन्याय करणारे प्रशासन शिक्षकावर अन्याय करणारे प्रशासन मुर्दाबाद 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 शिक्षण विभाग होश मिळा त्यांना नोकरी काढले त्यांना तात्काळ तिथं रुजू करावं त्यानंतर शिक्षकांवर शिक्षक मराठवाडा शिक्षक संघाचा औरंगाबाद जिल्ह्यात मित्र आज पाच सप्टेंबर संपूर्ण देशामध्ये सर्व शिक्षक मान सन्मान घेत आहेत सर्व नागरिक सर्व विद्यार्थी त्यांचा मान सन्मान करत आहेत अशा वेळेला सेंट जेवियर शाळेतील विद्यार्थ्यांना या जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या कार्यालयासमोर हे बिरबलाच्या खिचडीचं आंदोलन करावं लागतं आपल्या सगळ्यांना अकबर बिरबलाची गोष्ट माहीत आहे काय हे आंदोलन जेव्हा एका सर्वसामान्य माणसावर अन्याय झाला होता तेव्हा बिरबला हे आंदोलन करावं लागलं होतं तेच आंदोलन कित्येक वर्षानंतर आम्हाला पुन्हा ला करावं लागतं की न्याय मिळून सुद्धा न्याय फक्त कागदावर ठेवण्याच काम या शिक्षण विभागाने आणि शाळेच्या प्रशासनानं केलेलं आहे ज्या पाच महिलावर अन्याय झालेला आहे त्या पाच महिलांनी यापूर्वी जुलै महिन्यामध्ये सलग पाच दिवस अमरण उपोषण एसएफएस संस्थेसमोर चालणार रोडला केलं होतं त्याची सुनावणी म्हणून शिक्षण अधिकाऱ्यांनी जे पत्र दिलं होतं त्यानुसार अकरा जुलै दोन हजार चोवीस ला माननीय शिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये सुनावणी घेण्यात आली या सुनावणी दरम्यान ज्या पाच महिला होत्या त्यातली एक जी पिंकी पिल्लई नावाची महिला आहे त्या दिवशी तिचा बीपी लो झाल्यामुळे आणि मानसिक अवस्था बिघडल्यामुळे या कार्यालयामध्ये त्या चक्कर येऊन पडल्या आज तागायत पर्यंत त्या हॉस्पिटलाइज आहेत आज सुद्धा त्या हॉस्पिटलाइज आहेत जवळपास शिक्षकांना तात्काळ रुजू करून घेण्यात यावे म्हणून अकरा जुलै पासून अगदी कालपर्यंत चार सप्टेंबर दोन हजार पर्यंत पाचही शिक्षिका दररोज नित्य नेमाने जाऊन आम्हाला रुजू करून घ्या हे शिक्षण विभागाचा अहवाल आहे आणि शिक्षण विभागाचा अहवालाच पालन करा असं त्यांना दररोज विनंती केली त्यांच्या सचिवाला विनंती केली त्यांच्या अध्यक्षाला विनंती केली त्यांच्या उपाध्यक्षाला विनंती केली त्याच फळ काय मिळालं तर त्याच फळ हे पत्र दिलं मुख्याध्यापकाने कि जर तुम्ही यानंतर या कार्यालयाच्या आवारात याल म्हणजे शाळेच्या आवारात असो कार्यालय असो हे पब्लिक ट्रस्ट आहे कोणाच्या बापाची मालमत्ता नाही आमच्या प्रत्येकाच्या तुमच्या माझ्या आपल्या ज्या टॅक्सचा पैसा जातो त्यातून निर्माण होणारी गोष्ट आहे आणि ही अल्पसंख्याक शाळा आहे ते स्वतःला तिथले अनुभिक्षित सम्राट समजतात त्यांनी बऱ्याचदा त्यांना सांगितलं म्हणजे तोंडी त्यांना सांगितलं की तुम्ही कदाचित जर ख्रिश्चन असतात तर आम्ही कदाचित तुमचं काम प्राधान्याने केलं असतं या अगोदर तसा इतिहास आहे शिक्षकांना मुद्दा म्हणून तिथून निलंबित करतात आणि तो जर ख्रिश्चन असेल तर त्याला मागच्या आधारेने त्यांच्या ज्या इतर शाळा शंभर टक्के अनुदानित आहेत त्या शाळेवर घेतलं जातं मग हिंदी होणं आमचं पाप आहे का आमचा गुन्हा आहे का यावर कारवाई आमचं स्पष्ट म्हणणं आहे की या कुठलीही कुचराई करू नये कारण वर्ष ज्यांनी सेवा केलेली आहे जर तुम्ही अचानकपणे सांगत असाल की फॉर्म फ्रॉम अवर स्कूल इज नॉट इन नीड ऑफ यू आमच्या शाळेला तुमची गरज नाही तर त्या महिलेनं करायचं काय यांना थोडी सुद्धा वगैरे कुठलीही बाब यांना माहीत नाही यांना एकच की आम्ही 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 राजा आहोत आणि जे ते करू म्हणून पण शिक्षण विभागाला सुनावणीच्या दरम्यान सांगितलं होत कारण आता इथे अनेक शिक्षिका आहेत ज्यांचे सर्व्हिस पंचवीस पंचवीस वर्ष झालेले आहेत पण ज्याची एक वर्ष सर्व्हिस झालेली तो मुख्याध्यापक म्हणून आणून ठेवलेला आहे कुठल्याही नियमात नसताना मॅनेजर नावाचं पद निर्माण केलं फक्त शिक्षकावर दबाव निर्माण करण्यासाठी हो हे असं जर होत असेल तर ही भारतीय राज्य घटनेची सरासर पायमल्ली आहे आणि हे कार्यालय ही पायमल्ली रोखणार आहे का हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही आज बीरबलाच्या खिचडीचं आंदोलन लावलं सुद्धा शिक्षकांचं निलंबन केलं गेलं आणि त्याच्या त्या काळामध्ये इतकी शिक्षकांची उपासमार झाली की एक शिक्षिका सुनावणी दरम्यान आजारी पडली ती आजसुद्धा या उपोषणा ह्या आंदोलनामध्ये येऊ शकली नाही इतका तिच्यावर मानसिक आघात झाला आणि ती ती जी कोसळली ती स्वतः शिक्षण विभाग अधिकाऱ्यांच्या कक्षातच ती शिक्षिका पडली आणि तिथून तिला शिक्षण विभागाच्याच गाडीतून नेऊन हॉस्पिटलाइज करावं लागलं अशी वेळ त्यांनी आज महिलांवर आणली आहे पंधरा वर्ष सेवा दिल्यानंतर जर का अशी त्यांच्या शिक्षकांवर जर वेळ आली तर त्या शिक्षकांनी काय करायचं असा प्रश्न पुढे निर्माण होतो त्या केपेबल आहेत त्यांना दुसरीकडे जॉब नोकरी मिळू शकते पण हा अन्याय का सहन करायचा ज्या संस्थेमध्ये चौदा वर्ष लहान लहान लेकरं सोडून धनानी जेव्हा त्यांनी आपलं काम केले आम्हाला कोरोना काळामध्ये सात महिने सलग आणि एकवीस महिने अर्धा वेतन मिळालंच नाही तरीसुद्धा आम्ही संस्थेशी इमाने इतबारे राहून काम केलं विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून सतत कार्यरत राहिलो आणि ह्याचं फळ काय मिळालं तर दरवर्षी एक दोन एक दोन, दोन शिक्षकांचं निलंबन होत गेलं त्याविरुद्ध आम्ही सतत न्याय मागत मागत होतो आणि शिक्षण विभागाकडे न्याय मागत असताना आम्हाला इतके दिवस न्याय मिळत नव्हता यावेळी सुनावणी दरम्यान शिक्षका शिक्षण विभागाने असं म्हटलं की ही कारवाई ही जे झालेलं निलंबन आहे हे नियमबाह्य आहे पण हे नियमबाह्य आंदोलन असूनही निलंबन असूनही संस्थाचालक या शिक्षकांना पूर्ववत रुजू करून घेत नाही आहेत जेव्हा की तिथे आज आवश्यकता आहे शिक्षकांची शैक्षणिक नुकसान होत आहे त्यांचं सगळ्यांचं वर्कलोड आमच्या डोक्यावर टाकलंय पण तरी सुद्धा त्यांना ते रुजू करून घेत नाहीये त्यांची इतकी हद्द झाली आहे की शिक्षक त्यांना विनंती करायला आले तर ते भर पावसात त्यांना बाहेर उभं केलं पण आतमध्ये सुद्धा घेतलं नाही गेट लावून घेतलं लॉक करून घेतलं दोन्ही फादरनी त्यांचा मनमानी कारभार वर्षानुवर्षी चालू आहे या ठिकाणच्या ज्या सर्व शिक्षिका आहेत त्या शिक्षिका गुणवत्तेच्या जीवा त्या ठिकाणी लागलेले आहेत त्या ठिकाणी त्यांचं इंटरव्ह्यू असन परीक्षा असन या सगळ्या गोष्टी त्यांनी करून त्या शाळेमध्ये जॉईन झाले आहेत आज आजपर्यंत त्यांना इतबारी बारीपणाने शैक्षणिक काम केलेलं आहे जे काही मुख्याध्यापक सांगतील तर त्यांच्या सांगण्यानुसार ती काम इमानीत बारक केले आज अनेक पिढी घडून याचं काम शिक्षक करत आहेत आणि त्या ठिकाणी जर एखाद्या कर्मचाऱ्याला काढायचं असेल तर त्याला नियमावली आहे त्या, त्या, त्या देशाला घटना आहे नियमानुसारच प्रत्येक कार्य करावं लागतं आपल्या घरचा निर्णय असेल तर आपण काही घेऊ शकतो पण पर जर प्रशासनाच्या पातळीवर काही निर्णय घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी एक कमिटी अपॉइंटमेंट करावं लागली त्या ठिकाणी कमिटी अपॉइंटमेंट केल्यानंतर खरं त्यांच्यामध्ये चुका आहेत का त्या चुका जर आढळून आल्या तर पुढचा विषय आहे पण ह्या ज्या महिला आहेत यांना कुटुंबिक जबाबदारी आहे आज यांच्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे आज यांच्यातले काही सहकारी आहेत त्या बिमार पडलेल्या आहेत आज यांची सायकोलॉजिकल कंडिशन चांगली राहिली नाही तरी सुद्धा प्रशासनाने यांच्याकडे शंभर टक्के लक्ष देण्याची गरज आहे ठीक आहे या अल्पसंख्याक असली किंवा प्रायव्हेट संस्था जरी असली तर त्या ठिकाणी शिक्षणाधिकारी मॅडम आहेत त्यांनी त्या ठिकाणी जे काही संस्था अध्यक्ष आहेत त्यांचे जे काही फादर आहेत मुख्याध्यापक आहेत त्यांना ताकीद द्यायला पाहिजे या ठिकाणी बोलवायला पाहिजे कारण जर हायर ऑथॉरिटी या ठिकाणी आज मराठवाड्याची राजधानी संभाजीनगर म्हणजे आणि या ठिकाणी असं होतं कामा नये एका एखाद्या खेडेगाव किंवा ग्रामीण नाही किंवा एखादी कुठं गुलामीमध्ये आहेत या ठिकाणी प्रत्येक शिक्षक असतील यांना अधिकार आहेत पण त्या अधिकारचा त्यांनी योग्य वापर केला पाहिजे या ठिकाणी यांचं हे शिक्षकांना गुलामासारखं वागणूक करतायत त्यानंतर कधी काढून टाकतायत त्यानंतर तुम्हाला गेटवर येणार येणार नाही अमरून पोषण करता येणार नाही असंच त्यांनी पत्र मुख्याध्यापक जे आहेत ते चोवीस चोवीस जुलैला त्यांनी पत्र दिलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला शाळेतून काढून टाकण्यात आले त्यावेळेस त्यावेळेस पण सर्व शिक्षकांनी त्यांना सांगितलं की आमची काही चुकी नाही आम्ही या ठिकाणी त्यानंतर सगळ्या प्रोसेस करून आलेलो आहे आणि आमची काही नाही आम्ही आमचं बारीक करत आहोत पण तरी सुद्धा त्यांनी काही ऐकून घेतलं नाही त्यानंतर सर्व शिक्षकांनी त्या शाळेच्या समोर त्यांच्या ऑफिसच्या समोर आकाशवाणी अमर उपोषण केलं तीन चार दिवस अमर चालल्यानंतर अकरा जुलैला अकरा जुलै रोजी शिक्षण शिक्षणाधिकारी मॅडमने सांगितल्यानुसार त्या ठिकाणी सुनावणी झाली आणि सुनावणीमध्ये सांगण्यात आली की तात्काळ त्या ठिकाणी जॉईन करून घेऊन ते रिझ्यू करून घेऊन त्या त्यावेळेस मुख्याध्यापक किंवा त्यांचे जे काही ऑफिसचे लोक होते या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे तुम्हाला जॉईन करून घेऊ पण आजपर्यंत अजिबात जॉईन करून घेतलं नाही याचा त्यांचा शारीरिक आणि मानसिक परिणाम खूप होत आहे आणि त्यामुळे आज शिक्षक दिने या ठिकाणी शिक्षकांना येऊन आंदोलन करावं लागत आहे तर आमची परत एकदा प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी त्यांच्या नियमाचा आणि त्यांना दिलेल्या ज्या राज्यघटनेने अधिकार दिले त्या अधिकाराचा वापर करून शिक्षिकावर जाऊन अन्याय झालेला आहे हा अन्याय दूर करा।